आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून सो छाया कैलास काळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर पालिका निवडणुकीसाठी चौदा नोव्हेंबर शुक्रवार नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून सो छाया कैलास काळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते कैलास काळे यांनी केलेल्या सामाजिक कार्याच्या जोरावर या निवडणुकीचा अर्ज भरला आहे. तसेच प्रभागातील अनेक विकास कामावर जोर देणार असल्याचे मत यावेळी छाया कैलास काळे यांनी व्यक्त केलं. त्यामुळे प्रभागातील सुज्ञ जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि निश्चितच मला विजयी करेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.